नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बामनोली गावाच्या भैरवनाथ मंदिरात. आजचा दिवस खरंच खूप वेगळा आहे, पण दुःखही तेवढंच आहे, कारण आपले लाडके गणपती बाप्पा आज आपल्याला सोडून निघून जाणार आहेत. आपण त्यांची 10 दिवस खूप सेवा केली, त्यांना खूप प्रेम दिलं, मोदक, फळ, नैवेद्य अर्पण केला आणि त्यांच्यामुळेच आपल्या गावात एक वेगळीच ऊर्जा होती. पण आता तो क्षण आलाय की बाप्पा आपल्याला सोडून जाणार आहेत. खरंच मनाला खूप वाईट वाटतंय. मंदिरातली आरती सुरू झालेली आहे. गावातील महिला, पुरुष, लहान मुलं सगळेच भावनेनं भरलेले आहेत. प्रत्येकाच्या डोळ्यातून बाप्पांबद्दल जे प्रेम दिसतंय. ही आरती म्हणजे एक पूजा नाही, तर बाप्पाला दिलेलं एक शेवटचं सप्रेम निमंत्रण आहे. मित्रांनो, गावातील लोकांनी बाप्पांसाठी पैशाच्या नोटांची माळ तयार केलेली होती. ही माळ केवळ पैशांची नव्हे, तर भक्तीची, श्रद्धेची आणि आपल्या मेहनतीची निशाणी आहे. ती माळ प्रेमाने आपल्या बाप्पांच्या गळ्यात घातली गेली आणि तो क्षण खूपच मनाला भावणारा होता, कारण प्रत्येकाच्या मनात एकच भावना होती, बाप्पा तुम्ही आमचं रक्षण करा, आमच्या घरात सुख समाधान भरा. मित्रांनो, आज आपल्या गावासाठी मोठा अभिमानाचा क्षण आहे, कारण फक्त बामनोली नाही तर शेजारची गावं अंधारी, फळणी आणि उमरी यांचे गणपती आपल्या गावी विसर्जनासाठी आलेले आहेत. हा सोहळा म्हणजे एक फक्त विसर्जन नाही, तर गावागावात ऐक्य, प्रेम आणि परंपरा दाखवणारा क्षण आहे.
मित्रांनो, आता वेळ आली आहे आपल्या बाप्पाला मंदिरातून बाहेर काढायची. गावागावातील मंडळी भक्तिभावाने बाप्पाला उचलून ट्रॅक्टरमध्ये बसवणार आहेत. ढोलताशाच्या गजरात, लेझिमच्या तालावर सगळा गाव उत्साहाने नाचतोय. प्रत्येक घरासमोर बाप्पांचे स्वागत आरतीने होतंय. गावातील लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच वेगळीच चमक दिसते. प्रत्येक घरासमोर बाप्पांचं स्वागत आरतीनं होत होतं. सगळीकडे फक्त एकच आवाज, ganpati bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. हा क्षण इतका भावनिक आहे की डोळ्यातून आनंद अश्रू येतात. कारण मिरवणूक म्हणजे फक्त उत्सव नाही, तर बाप्पाला गावभर दाखवून प्रेमाने निरोप देणं आहे. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, भक्ती आणि प्रेम पाहून मन भारावून जातं. लेझिमच्या तालावर मुलं मुली, पुरुष स्त्रिया सगळेच मनसोक्त नाचत आहेत. हा जल्लोष, हा आनंद शब्दात सांगता येणं अशक्य आहे, कारण हा क्षण म्हणजे भक्ती, परंपरा आणि एकत्रतेचा संगम आहे. मित्रांनो, आता वेळ आली आहे आपल्या सर्वात भावनिक क्षणाची. गावातील तीनही गावाचे गणपती नदीकिनारी आले आहेत. मूर्ती एकामागोमाग एक रांगेत ठेवल्या जात आहेत. सर्व गावकरी शेवटची आरती करायला एकत्र आले आहेत. ढोलताशांचा गजर मंदावलेला आहे, पण भक्तीचा उत्साह अजूनही तसाच आहे. आरती करताना प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत, कारण सगळ्यांच्या मनात एक भावना आहे, बाप्पा आम्हाला सोडून जाऊ नका, पुढच्या वर्षी लवकर या. हा क्षण इतका भावनिक आहे की मन जड झालंय, पण समाधानही आहे, कारण ठाऊक आहे की आपले बाप्पा पुन्हा येणार आणि पुन्हा असाच आनंद, उत्साह, भक्ती घेऊन आपल्याला गावात विराजमान होणार. आरती संपली आणि गावकऱ्यांनी प्रेमाने बाप्पांना उचलले. आता आपले लाडके बाप्पा बोटीत विराजमान झाले आहेत. हळूहळू बोट नदीच्या प्रवाहाला भिडते आणि आपण सारे भक्त मनापासून गातो, ganpati bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. बोट पुढे सरकते तसा प्रत्येक क्षण मनात कायमचा कोरला जातो. हा प्रवास म्हणजे फक्त विसर्जन नाही, तर आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा शेवटचा निरोप आहे. मन जड झाले, पण समाधान आहे, कारण बाप्पा पुन्हा येणारच. नदीच्या मधोमध बोट थांबते आणि आता आपल्या बाप्पाच्या विसर्जनाची वेळ येते.
मित्रांनो, नदीच्या मध्यावर बोटी थांबल्या आहेत. प्रत्येक गावचा बाप्पा आपल्या बोटीवर आहे आणि आता विसर्जनाची वेळ झाली आहे. गावातील मुलं पाण्यात उतरली आहेत. थंडगार पाण्याचा स्पर्श होत असतानाच त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. बोटीतून हळूहळू बाप्पांची मूर्ती सोडल्या जात आहेत. आम्ही सारे पाण्यात उभे राहून बाप्पांच्या मूर्तीला शेवटचा हात लावतो आणि प्रेमाने म्हणतो, बाप्पा आत्ता तुम्ही जावा, तुमची आई वाट बघत असेल ना. हळूहळू बाप्पाला हाताने स्पर्श करून डोळ्यात अश्रू घेऊन एकच प्रार्थना करतात, बाप्पा हा शेवटचा हात आयुष्यभर सोडू नका, पुढच्या वर्षी नक्की या. आणि मग बाप्पा हळूहळू पाण्यात विलीन होतात. त्या क्षणी असं वाटतं की नदीचं पाणी थांबावं, वेळ थांबावी, पण नाही, बाप्पा आता आपल्याला सोडून गेले आहेत. मन मात्र शांत झाले, कारण ठाऊक आहे की बाप्पा पुढच्या वर्षी पुन्हा येणार. पण लक्षात ठेवा, आम्हाला सोडून जाऊ नका आणि पुढच्या वर्षी लवकर या. तो क्षण इतका भावनिक आहे की नदीचं पाणी जणू आपल्या अश्रूमध्ये मिसळलेलं आहे. बाप्पा हळूहळू पाण्यात विलीन होतात आणि आपण सारे भक्त एकच गजर गातो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्जन पूर्ण झालेलं आहे आणि आपला हा व्लॉग इथंच संपतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये एका नव्या प्रवासात. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.